खरंच पवार साहेबांनी कायच केलं नाही का हो?
आम्हाला मोठ्या नेत्यांवर टीका करायची नाहीये.
अजितदादा भाजपसोबत गेले, चांगलं झालं की वाईट झालं? म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटतंय की बारामतीचा सुप्रियाताईंनी विकास केलेला नाही?
हो, त्यांनी काम केलं पण सेल्फी काढण्याचं कधी काम केलं नाहीये.
काय वाटतंय सध्या बारामतीचं राजकारण?
बारामतीचं वारं फिरले आता. सुनेत्रा वहिनींचा रिझल्ट एकदम चांगला आहे, कारण दादांनी जे विकास कामं केलेले आहेत तर आमचं सगळ्यांचं मत विकासालाच आहे.
बर.
आज आपण बघतोय बारामतीचं नाव राज्यात नाही तर देशात घेतलं जातं, कारण कारण का तर दादांचं काम बोलतंय.
हम्म.
आपण बघतो बारामतीतले रोड, आज एम I D सीत बघितले तर मोठमोठ्या कंपन्या, आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणलं तर बारामतीचं S T stand, S T stand बघायला आम्ही गेलो तर असं वाटतं की कुठल्या तरी विमानतळावर आम्ही आले.
हम्म. हम्म.
म्हणजे दादांनी खूप मोठा विकास केलेला आहे बारामतीचा.
हम्म.
म्हणून मी सगळ्या बारामतीच्या वतीने, ज्या आमच्या महिलांच्या वतीने सांगते की विकासाचा वादा अजित दादा.
हम्म. मग यंदा लोकसभाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं, सुनेत्राताई सुद्धा मैदानात आणि सुप्रियाताई सुद्धा उभे आहेत, तर काय वाटतंय, कसं मतदार काय म्हणतात?
सुनेत्रा वहिनीच येणार आहे, कारण वहिनींचं काम एवढं भारी, वहिनींनी काम केलं पण सेल्फी काढण्याचं कधी काम केलं नाहीये.
हम्म.
कारण वहिनी काम म्हणजे कामच केले. आज फोरमच्या माध्यमातून वहिनींनी पाच ते सहा हजार महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. संधी उपलब्ध करून दिली एवढ्यापर्यंतच नाही तर त्यांना नेणं आणणं ह्याची सुद्धा सोय केलेली आहे फोरमच्या माध्यमातून.
हम्म.
तर वहिनींनी ओढा रुंदीकरण, ओढा खोलीकरण, आता ओढा रुंदीकरण ओढा खोलीकरण बऱ्याचशा जणांना माहित नाहीये, पण मला माहित आहे की आपल्याला तहान लागली तर आपण म्हणतो की अरे पाण्याची बाटली पाहिजे, पण जे पक्षी प्राणी असतात त्यांना तहान लागली तर ते सांगू शकत नाही, त्यांचीही सोय वहिनींनी केलेली आहे.
हम्म. हम्म. एकंदरीत बारामतीचा कसा वाटतोय विकास झालाय का?
खूप झालाय. आताच मी तुम्हाला सांगितलं बारामतीचा विकास एकमेव दादांनीच केलाय.
तुम्हाला काय वाटतंय?
जगात नाव घेतलं जातं बारामतीचं आणि Baramati पाहण्यासाठी, दादांनी केलेला विकास पाहण्यासाठी खास जगातून लोक या ठिकाणी येतात.
हम्म. हा. हा. म्हणजे अं, बारामतीचा विकास फक्त अजितदादांनीच केलाय का?
हो, दादांनीच केलंय. गेल्या काही वर्षांनी दादांनी जे विकास केलाय ना, एकच माझं एकच म्हणणं आहे की दादा आणि वहिनी दादा आणि वहिनी एकच काम करू शकतात, दुसरं काही नाही.
हा. हा. मग सुप्रियाताईंनी काय केलंय Baramati?
सुप्रियाताईंनी फक्त सेल्फी काढण्याचं काम केले, फक्त सेल्फी.
हा.
कारण पंधरा वर्षात ताई कधीच आमच्या इथपर्यंत आले नाहीत. आज तुम्हाला माहित नाही कोरोनाच्या काळामध्ये लोकांची एवढी बिकट परिस्थिती होती, पण कोणीही इथपर्यंत आले नाही. फक्त दादांनी अगदी जातीने लक्ष दिलं. प्रत्येक प्रभागामध्ये भिलवाडा पॅटर्न दादांनी राबवला होता ना, तर कोण कुणाच्या घरी जात नव्हतं.
हम्म. हा.
आणि ज्यांना रोजगाराची संधी उपलब्ध नव्हती की काम करणाऱ्यांना बाहेर जाता येत नव्हतं, त्यावेळेस दादांनी प्रत्येकाच्या घरोघरी किराणा पोच केला.
हा. हा.
आणि कोविड सेंटर की आपल्या बारामतीच्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून कोविड सेंटर उभा केले.
हम्म. हम्म.
त्यामुळे बारामतीमध्ये कोरोनाची ज्यावेळेस साथ आली होती ना, त्यावेळेस एकमेव फक्त दादांनीच लक्ष दिलेले बारामतीमध्ये.
हा.
दादा आणि वहिनी दोघंही मिळून आता भरपूर विकास करतील.
तुम्हाला काय वाटतंय?
अगोदर तर विकास केलाच आहे दादांनी, आता दोघं मिळून एकत्र आल्यावर तर खूप चांगला विकास अजून होईल.
हा. हा. तुम्हाला काय वाटतंय?
Baramati दादांमुळेच विकास झालेला आहे.
बर.
दादांनीच विकास केलेला आहे. विरोधक काही म्हणत असतील तरी आम्ही हे मान्य करणार नाही, कारण दादा इथं पहाटेपासून उठून आपल्या बारामतीची पाहणी करत असतात आणि एकही असं काम नाही की ते दादांनी केलेलं नाही. दादांनीच सगळं काम केलेलं आहे असं आम्ही छातीठोकपणे सांगणार आहे.
मग यंदा मग लोकसभेचं कसं नियोजन आहे?
लोकसभेला सुनेत्रा वहिनीच निवडून येणार आहे, हंड्रेड अँड वन पर्सेंट.
आणि वहिनी येणार आहे ते तीन लाखांनी.
आम्ही या सर्वसाधारण घरातल्या महिला आहेत. आम्ही कधी जरी लहान छोटं मोठं काम घेऊन दादांकडे गेलो, एका मिनिटा क्षणात आमचं काम होतं. असं आमच्या दादांचं काम आहे. त्याच्यामुळे आम्ही दादांच्याच पाठीमागे राहणार. दादा आणि वहिनीच
एकच वादा.
तुम्ही या जरा पुढं, तुम्हाला बोलायचं वाटतं.
आज दादाच्या दादाच्या बाजूने पूर्ण Baramati आहे आणि आमचा तरी पूर्ण विश्वास आहे की दादा आणि वहिनी पूर्ण मताने विजयी होणार आहे.
वहिनी तर फोरमच्या माध्यमातून म्हणजे पक्ष्या प्राण्यांचं, मुख्य जनावरांचं तर म्हणजे पाण्याची सोय केली, पण सर्वसामान्य कुटुंबासाठी त्यांनी Baramati टेक्सटाईल सारखी उभारणी करून त्यात जवळजवळ सहा सात हजार लेडीजला आज म्हणजे त्यांचा व्यवसाय तो म्हणजे त्यांना आपल्या संसाराला हातभार करण्यासाठी एक संधी उपलब्ध झाली आणि त्याच्यात महिलांचा पूर्ण म्हणजे मोठ्या प्रमाणात विकास झाला.
काय वाटतंय म्हणजे अजित दादा भाजप सोबत गेले, चांगलं झालं की वाईट झालं?
चांगलं झालं.
का बरं? का चांगलं झालं?
कामासाठी दादा गेले, फक्त विकासाच्या कामासाठी.
विकासाच्या कामासाठी,
सर्वसाधारण
ह्याच्यामध्ये मग आता Baramati मध्ये दोन गट पडले का?
दोन गट म्हणजे आमचं पहिल्यापासून अजित दादांचं, दादा भाजप बरोबर का गेले तर आमच्या गोरगरीब जनतेसाठीच गेले. आपल्याला माहितीये आम्ही ज्यावेळेस सत्तेत नव्हतो त्यावेळेस आमचे सगळे काम राहिले होते, पण दादा जेव्हा तिकडे गेले ना,
पण सुप्रियाताई होतेच की
कधी, पण आमचे सगळे काम दादांनीच केले.
डायरेक्ट दादांकडे जावा, दादांकडे हे काम होईल.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटतंय की बारामतीचा सुप्रियाताईंनी विकास केलेला नाही?
हो, विकास केलेला. आज दादांबरोबर त्यांचे जे नातेवाईक भाऊ बहीण कोण असतील ते आता दादांबरोबर नाहीये, पण बारामतीच्या अख्खे लोक दादांबरोबर आहेत, सगळी जनता दादांबरोबर आहे.
ज्या टायमाला दादा हिंडत होता त्या टायमाला कुणी सुद्धा दादांसोबत नव्हतं. असं दादाच हिंडत होतं की रात्री दादा हिंडत करोनाच्या काळात सगळीकडे दादाच हिंडत होत. म्हणजे बघायचं कुणाला काय आहे नाही ते कमी जास्त, आणि दादानी घरोघर अन्नधान्य पुरवलं, एवढंच.
तुम्हाला काय वाटतंय?
विकासाचं काम हे फक्त दादांमुळेच झालेलं आहे. संसाराच्या गाडीला कसे दोन चाके असतात, दादांच्या मागे वहिनी खंबीरपणे उभे आहेत म्हणून दादांचा पण एवढा म्हणजे काय धाडसीपणा म्हणण्यापेक्षा त्यांचं विकास काम गोरगरीब जनतेसाठी त्यांचे काही हे आहेत प्रयत्न, ते भरपूर केलेले आहेत. ते एकच वादा वहिनी आणि दादा.
काय वाटतं एकंदरीत सुनेत्रा वहिनीला मतदान किती पडेल?
तीन लाखाच्या पुढे.
लीड तीन लाख येतील असं विश्वास आहे.
हो,
असतो तो म्हणजे दादा आणि वहिनी आज कुटुंब आहे Baramati. Baramati हे कुटुंब जे विकास हे दादा करतात ते चांगलंच करतायत आणि प्रत्येकांना असं वाटलं पाहिजे खरंच काहीतरी चांगलं करतात. पण दादांचं दादांच्या म्हणजे आम्ही मागेच आहे, व दादा आणि वहिनी.
हा, मग खरंच पवार साहेबांनी कायच केलं नाही का हो?
आम्हाला मोठ्या नेत्यांवर टीका करायची नाहीये, कारण आमच्या नेत्यांचं सांगणे आम्हाला फक्त दादांनी विकास केलेला आहे, आम्ही फक्त विकास कामालाच मतदान करणार आहोत.
हा. त्यामुळे मतदान सर्वांचं हे
दादांना घड्याळ एकच वादा.
काय वाटतंय म्हणजे वहिनी घड्याळ चिन्ह घेतील का कमळ घेतील?
घड्याळ
घड्याळ.
घड्याळ.
कमळ नाही घेणार?
नाही, घड्याळ.
असल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, दादांशी दादा दादांशिवाय पर्याय नाही बारामतीच्या मातीला.